आणि या सर्व काळाला विरोध करून आपल्यासाठी एक सोन्याचं मंदिर, सोन्याचं रथ किंवा एक सोनं आपल्यासाठी ठेवले. ते ते गेले असेल आपले मायबाप तरी बी आपल्याला एक रक्त दिलं, ते आपण हे लढायचं. कारण बाबासाहेबांना सगळ्यात जास्त जर कोणासाठी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त एससी आणि एस टी साठी केलेलं आहे. हे गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. यांना भीती आहे, मूळ मालक आदिवासी आहे. आदिवासीच्या जल जंगल जमीनवर मुळात अधिकार आदिवासीचा आहे. हे इंग्रजाच्या इंग्रजापेक्षा घातक शासन आहे जे आपल्याला डबल देण्याचं षडयंत्र करत आहे. आपण घाबरायचं नाही. अजून काय लोकशाही संपली नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, मी आता संपलो नाही, वय मध्ये तीस आहे, मी साठ वर्षापर्यंत लढू आणि या सरकाराचा विरोध करू. चांगला जर असेल तर आम्ही स्वागत करू ना. अरे जर तुम्ही चांगला निर्णय घेतला असला तर आम्ही तुमचं स्वागत केलं असतं आणि तुमचे झेंडे घेऊन फिरले असते. पण तुम्ही आमच्या उर्वरित नोकऱ्या भरत नाही, पदभरती करत नाही, आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान करतात. तिथली बोली भाषा वेगळी, चालीरीती वेगळी. आम्ही हे आदिवासी समाज सातारा, सांगली, पुणे, नाशिक शहरामध्ये नाही, दुर्गम अतिदुर्गम डोंगराळ नदी खोऱ्यात राहणारा समाज आहे. तिथले लेकराचे समस्या काय तिथल्या स्थानिक माणसाला माहित. अरे रोजंदारीवर आम्ही तुमच्या नियमानच काम केलो आजपर्यंत, तेव्हा तुमची आमची पात्रता कुठे गेली होती? तुम्हाला काम पडलं तर चलो आदिवासी लेकर कोणी असेल तर बीएड त्यांना भरून घ्या, भरून घेतले. नंतर काय झालं, त्यांचं काम संपून गेलं, चला ठीक आहे, चलो बाहेर तुरंत आजाराचे पत्र काढा, चलो इलेक्शन आलं, चला घ्या लाडकी बहीण पंधरा पंधराशे रुपयामध्ये आमच्या बहिणीला काय घुमून टाकून दिलं सगळं. आणि चला बहीण संपली, मग हिला जमीन आहे का, चाल करून टाकणार आपल्याकडे, तिच्या नवऱ्याला पेन्शन आहे का, हिला काय भेटते का पैसे? अरे काय शाळा, अरे आम्ही जागृत झालो. अरे जाग तरुणा जाग रे, तू आहेस जाण्या वाघ रे, गर्जना कर बदलाची पण विकास. आम्ही जागृत आहोत, आम्हाला कळते. तुम्ही दिल्लीचे जे फॅशन करता ते आमचे आदिवासी माणसं आम्ही करतो. कपडा तेच घालतो, सूटबूट घालतो, टाय घालतो आणि पुस्तक वाचतो. अरे पुस्तक वाचल्यानं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणा पुढे नतमस्तक होत नाही. आणि आम्ही तुम्ही नीतिमत्ता कडस्थान. अरे काय आम्ही बुद्धी, आम्हाला बुद्धी आहे साहेब, मालक मायबाप आम्हाला बुद्धी आहे, आम्हाला कळतंय, आम्हाला दोन डोळे आहे, आम्ही ज्ञान घेतलेलं आहोत. खरं काय खोटं काय आम्हाला कळते. जर एक राजहंस पक्षी असतो बघा, आणि त्या पक्षाला दूध आणि पाणी एकत्र मिळून देतो, तो फक्त दूध दूध पिऊन घेतो आणि पाणी तसंच ठेवतो. आम्ही तितके जरी बुद्धिमान असले तरी आम्हाला शत्रू आणि मित्र ओळखल्या ओळखता येते, एवढी आमच्यामध्ये कॅबिनेट आलेली आहे मायबाप. हे बाहेर स्वतःची गरजच नव्हती ना भाऊ. तुम्हाला नोकरी काय तुम्हाला द्यायची नाही नोकरी, ठीक आहे ना, मग जसं चालू तसं चालू द्या ना. अरे तुम्ही आमचा पेसा भरती करत नाही, आमचा पेसा कायदा एवढा मोठा पडून आहे, लाखो पद रिक्त आहे, छप्पन हजार पद रिक्त आहे म्हणतात. बोगस आदिवासी त्याला माणुसकीच्या नात्यानं सहयोग देऊन, सहकार्याची भावना देऊन, मानव अधिकारानं तुम्ही त्याला पूर्ण वेळ सेवेत ठेवता. जेव्हा तो रिटायरमेंट होईल तेव्हा त्याचं पद म्हणजे पूर्ण जवानी लुचून घ्या आणि म्हातारं बेडकं झालं की त्याला मरायला फेका.
कोयडे कोयडे, अरे आवाज.
मायबाप शासन आम्हाला सगळं करते. कंपनी काय, बाहेर स्रोत काय, जनसुरक्षा कायदा काय, शिक्षक काय. अरे शिव म्हणजे शिस्त, श म्हणजे क्षमता आणि क म्हणजे कर्तव्य. अंधारातला आणि उजेडातला प्रकाशाचा आम्हाला अंतर कळत नसत तर आमची क्वालिटी आम्हाला माहित आहे, आम्हाला सगळं कळते. कोण आमचं कोण तुमचं, तुम्ही काय बोलता काय करता आम्हाला सगळं माहित आहे ना. आता मी राजकारणाची भाषा बोलण्यात मला काय मजा नाही वाटत, पण आम्ही एक ठाम आहोत आणि शासनाला आम्ही निर्णय आहे. आमचा एक वर्ष रोजंदारी काम केलेला व्यक्ती असो, म्हणजे माय भगिनी असो, जी वर्ग चारची माय भगिनी कावडीनं पाणी भरून एक माझं स्वतःच लेकरू, पोटाचं लेकरू बाळ म्हणून त्या आदिवासी लेकराची सेवा केलेली आहे. त्या लेकरावर आणि त्या मायेवर जर अन्याय होत असेल तर आम्ही अजिबात खपून घेणार नाही. आमचं जीवन संपून टाकू आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त शासन, मंत्री आणि न्याय व्यवस्था राहणार आहे. हे आम्ही तुम्हाला शासनपणे थांबू शकतो. आम्ही निवेदन बी दिलेलं आहे, आम्ही ते करून बी दाखवू. अरे तुम्हाला समजतच नसेल का? तुम्हाला माणुसकी राहिली का? माणुसकीच नाही राहिली ना. हा, भगवान की चरित जब चलती लगती मगर दिखती नहीं, जिंदगी चार दिन की सामान सौ बरस का नफल का भरोसा. जेव्हा वरची दोर येईल ना सर, तेव्हा हे पैसे आदले, हे एवढं एवढं सोनं एवढं चांदी जर राहिलं ना, हे काही राहणार नाही. फक्त जीवनाचं अंतिम सत्य म्हणजे हे हे मृत्यू लोक सोडून जाणं आहे, हे मृत्यू लोक सोडून जाणं आहे ना. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनम मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
वा वा वा.
हे जीवनाचं अंतिम सत्य आहे, सगळं सोडून जाणार आपण. कोणी इथं परमानंट नाही. अरे कायचा परमानंट, आले किती गेले किती, काय सांगावं तुमच्यासाठी. आलेला माणूस जाणार आहे, जीवनामध्ये काही येणार नाही. फक्त एक वार जन्म येतो, एक पण बाल बालपण येतो, तारुणपण आणि म्हातारपण सगळं जाणार आहे. गेलेला दिवस आयुष्यात परत कधी काही येणार नाही. तुम्ही काय मागता, आम्हाला काय करताय सर? आम्ही फक्त एवढंच तुम्हाला मायबाप म्हणून आम्ही हात जोडून विनंती करतो, जोपर्यंत तुम्ही हा बाहेर स्रोताचा आदेश रद्द करून आम्हाला रोजंदारी पद्धतीने जोपर्यंत तुम्ही काम देणार नाही तोपर्यंत आमचा जीवही गेला तरी आम्ही हटणार नाही.
अरे आवाज दो!
मायबाप शासनाला मी हात जोडून विनंती करतो का अरे आमचा उदरनिर्वाह मी आम्ही एकटे ना, आमचं वडील, आमची आई, आमचे मुलं बाळ, लेकरं बाळ, सगळा परिवार आमच्या तुटपुंज्या पगारावर आणि आमच्या घामाच्या रोटीवर जगणारे आम्ही आदिवासी माणसं आहोत आणि इथले सर्व रोजंदारी बांधव आहोत. आम्ही तुम्हाला काही मागत नाही, आम्ही फक्त आमची रोजंदारी मागतो आणि आमच्या घामाचा घास आमच्या लेकराचा मागतो. याच्या पलीकडे आम्ही काय मागत नाही. आमची मागणी ठाम आहे, आम्ही आम्ही ठाम राहू. बोलो गर्व से बोलो, हम आदिवासी है. आदिवासी एकता परिषद, आदिवासी रोजंदारी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आदिवासी रोजंदारी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लढेंगे हम सब, हम सब, हम सब. बोलो भारतीय संविधानाचा, आदिवासी दिनाचा. Thank you everybody.
वा.
काल जेव्हा आपण सर्वांनी चर्चेला पाठवले होतं तेव्हा त्या दिवस नाही बोललो, पण आज तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो. सगळ्यांनी आपापल्या डिमांड ठेवल्या, अधिकारी सगळे सांगायचे असंच ठेवा, तुमचे मागण्या पूर्ण करतो, आंदोलन मागे घ्या. परंतु धुर्वे सरांनी सांगितलं, त्या कमिशन आयुक्त, अप्पर आयुक्त आदरणीय अहिराव मॅडम, ठुबे सर असे सात ते आठ प्रशासकीय अधिकारी होते. परंतु धुर्वे सरांनी सांगितलं, मायबाप तुम्हीच आहात, आमची तुम्हाला दुवा लागणार आहे. आम्हाला काहींनी सांगितलं, त्या मॅडम म्हणत होते आठ नऊशे वर्ष पुढे ना आम्ही रोजंदारीने आदेश देऊ. पण उईके काय म्हणाला तिथं, मॅडम एक मिनिट थांबा, आम्हीही काम केलेलं आहे, मग एक वर्षाचा असेल तर त्याच्या पुढचे ना घेणार असाल तर हे निर्णय घ्या, आताच्या आता लिहा मॅडम, आताच्या आता लिहा. मॅडमला लिहावं लागलं, लिहावं लागलं. आणि त्यांनी पुन्हा तिथं काय म्हणाला, मॅडम आमचे लेकरं बाळ आमच्या भगिनी आम्ही इथं रस्त्यावर झोपू, पाया पडतो मायबाप, पण आम्हाला रोजंदारीचा आदेश द्या. ते म्हणाले थांबा तुम्ही स्थगिती द्या. ते म्हणाले तुम्ही रोजंदारीचा आदेश द्या, आम्ही थांबतो. तो शेवटी हल्ला नाही. मग त्याला म्हणाला बेटा तुझा प्रकल्प सांग. धुर्वे उठला, माझा प्रकल्प ना मॅडम म्हणे किनवट आहे, मग गाव माहूर, शिक्षण. आता मॅडम म्हणे काय सांगू शिक्षण, माझे इंटरव्ह्यू घेतला म्हणे, मी ट्रिपल विषयामध्ये एम ए आहे. मॅडमला पण आश्चर्य वाटलं. मग ही मॅडम आमची क्वालिटी आहे म्हणे, आणि तुम्ही म्हणतात पात्रता नाही. आपल्या धुर्वेनी तिथं ठामपणे, परंतु इथं जसे बोलले त्याच भाषेमध्ये अत्यंत नम्रपणे त्या ठिकाणी झुकावं लागलं. त्यांनी इमोशनल केलं ते प्रशासनाला. शेवटी मॅडम म्हणतात तुम्ही रायटरमध्ये पुन्हा लिहून द्या, पुन्हा लिहून द्या. सरांनी सांगितलं, त्या मॅडम पण सांगितलं, अहिराव मॅडम तुमचे मागणे रास्त आहेत, मी पण तुमचीच आहे, परंतु इथं आता आमच्याकडे काही गोष्टी नाहीत.
येऊ येऊ दे. हा, येऊ द्या, बोला बोला बोला.
एकदा पुन्हा एकदा धुर्वे सरांसाठी टाळ्या वाजवा.
ते गेले. डॉक्टर साहेब या. पत्नीची वाट पाहतो वाटत गेले.
सांगितले का असं संपणार नाही मिळालं शेवटपर्यंत तुम्हाला हा प्रश्न सोडवावा लागेल. आता तेच चाललंय, आम्हाला कायम करावं लागेल. आता कायम करावंच लागेल, ते काम केलं तर कायम करावं लागेल.
बरं बरं ठीक आहे.
मित्र हो, आदरणीय कराड साहेब को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम.
पाच
आदरणीय कराड साहेब को जय जोहार, जय जोहार, जय जोहार. साहेबांनी आपल्याला त्यांचा अत्यंत कमी वेळ आहे, अत्यंत तरी वेळात वेळ इथं आपण त्यांनी आपल्याला दिला आहे. साहेब चर्चेसाठी आपल्याला मार्गदर्शन करून चर्चेला गेले होते, तिथं जी काही चर्चा झाली साहेब याच देही याच लोचने आपणास सांगणार आहे. तरी मी आदरणीय कराड साहेबांना विनंती करतो की आपण सांगावी.
काही चर्चा झाली, परत एकदा आपण
पुढं पुढं पुढे घ्या.
अधिकाऱ्यांना
शूटिंग घ्यायची काय गरज नाही, घे ना.
अधिकाऱ्यांना हे सांगितलेलं आहे, परत एकदा त्यांना सांगितलं की तुम्ही हा प्रश्न सोडवा. त्यांना मी महाराष्ट्रातल्या देशातल्या तीन चार आदिवासी आंदोलनाची उदाहरणं दिली. त्यांना मी सांगितलं की दुसऱ्या समाज घटकाचं आंदोलन असेल ना तर ते अर्धेवर संपून जातं. आदिवासी समाज घटकाचं आंदोलन सुरू झाल्यानंतर ते प्रश्न सुटल्याशिवाय माघार घेत नाही. परत एकदा सांगितलं की तुम्ही आता तुम्हाला अंदाज यायला पाहिजे की ही मुलं निर्णय झाल्याशिवाय जाणार नाही. त्यांना दोन गोष्टी मी अजून परत सांगायला सांगितल्या की जर दोन्ही उच्च न्यायालयाचे निकाल जर कामगारांच्या कर्मचाऱ्यांच्या बाजूचे तर तुम्हाला अडचण काय? रोजंदारीनं सुप्रीम कोर्टाची तर बंदी नाही, कोणाची बंदी नाहीये, कायम कर करण्यावर बंदी आहे, परंतु रोजंदारीवर पूर्वीप्रमाणे घेण्यावर तर काही बंदी नाहीये. उलट दोन उच्च न्यायालयाने हे सांगितलं की तुम्हाला यांच्या जागी कंत्राटी पद्धतीनं कर्मचारी भरता येणार नाही. नागपूर खंडपीठाचा क्लिअर निर्णय आहे की तुम्ही यांना काढू नका आणि यांच्या जागी कंत्राटी पद्धतीनं आउटसोर्सिंग पद्धतीनं कर्मचारी भरता येणार नाही. तर मग काय परिस्थिती? जर कंत्राटी पद्धतीनं भरती येणार नाही तर तुमची जाहिरात तर कंत्राटी पद्धतीचीच आहे, तुम्ही कंत्राटी पद्धतीनंच भरती करण्याचं बोलताय, तर उलट तुम्ही जे म्हणताय त्याच्या विरोधात निकाल उच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि त्यामुळं तुम्ही पूर्वीच्या पद्धतीनं त्यांना कामावर रुजू करून घेतलं पाहिजे. त्या निकालाचा नीट तुम्ही सगळे अधिकारी अभ्यास करा आणि त्याच्यातनं मार्ग काढा. त्यांना हे मी सांगितलं की तुम्ही सोमवार मंगळवार दोन तीन दिवसामध्ये याच्यावर सिरियस डिस्कशन करा. हे मुलं बसलेले आहेत, किती दिवस बसले तरी चालतील, हे असं तुम्ही त्याच्याकडे घेऊ नका. तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना अधिकारीच आहे, अधिकाऱ्यांनी मंत्र्यांना याच्यावर सिरियसली सांगितलं पाहिजे. आणि रोजंदारी कर्मचारी घेतले म्हणजे तुम्ही कायम केलं असं होत नाहीये. तुम्ही रोजंदारी कर्मचारी घेतल्यामुळे तुम्हाला कुठलाही धोका नाहीये, सरकारला काही धोका नाहीये. मी त्यांना म्हटलं की तुम्ही त्यांना कामावर घ्या. कायम होण्याचा विषय नंतरचा आहे. कायम होण्याची त्यांनी आज मागणी नाही केली. खरं म्हणजे खरं म्हणजे असायला पाहिजे ती मागणी. आम्ही इतकं वर्ष केलं काम केलं तर आम्हाला कायम करून कामावर घ्या, हीच मागणी पाहिजे. परंतु म्हटलं तूर्त ती मागणी नाहीये. ते जसजसे दहा दहा वर्ष होतील तसं ते कायम होते. म्हटलं तुमचं नुकसान काय?
असे काय रस्त्यावरचे लोक आले आणि त्यांना कायम होत आहेत असंही काय, ज्यांनी तुमच्या बरोबर दहा वर्ष काम केले ते कायम होतात, ते तुम्हाला वाईट वाटण्याचं काय कारण? म्हणजे मला हेच कळत नाही की मंत्र्याच्या किंवा अधिकाऱ्यांच्या डोक्यामध्ये हे गेले, तुम्ही दहा वर्षानंतर परमनंट होणार, कोणी पाच वर्षानंतर परमनंट, तुमचं नुकसान काय? आणि मधल्या काळामध्ये लोक रिटायर पण होणार आहेत, लोक रिटायर होतील, त्याच्या जागी होतील, असा काही मोठा प्रश्न नाही, पैशाचा पण प्रश्न नाहीये. त्यांची मानसिकता जी आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की बा बाहेर लोक अभ्यास करतात, त्यांना संधी मिळत नाही, सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. त्यांना म्हटलं धडगावमध्ये समान संधी घ्यायला कोण जातं? अनेक अशा शाळा आहेत की जिथं अपॉइंटमेंट दिली तरी कोणी जात नाही. रोजंदारी रोजंदारी कर्मचारी बरोबर काम करतात. अशा अनेक शाळा आहेत.
आणि गेलं तरी शिकवता येत नाही सर त्यांना.
हा, अशा अनेक शाळा आहेत की जे फक्त रोजंदारी कर्मचारी, चतुर्थ श्रेणी पण रोजंदारीच आहे, शिक्षक पण रोजंदारीच आहे, मुख्याध्यापक पण रोजंदारीच, अशाही शाळा चाललेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही काय सांगताय, तुम्ही जमिनीवरती काय परिस्थिती ती बघत नाहीये आणि काहीतरी नियम सांगतात ते. त्यांना म्हटलं हे तुम्ही प्रॅक्टिकली ही गोष्ट खरी नाहीये. आणि चौथा मुद्दा म्हटलं, आम्ही कामगार संघटना म्हणून तो सांगतो, मी जर तुमच्यावर एक वर्ष काम केलं तर तुम्ही मला कायम करायला पाहिजे. आम्ही तुमचा दरवाजा लोटून जबरदस्तीने शाळेचं कुलूप उघडून शिकवायला लागलो का?
नाही.
तुम्ही बोलवलं ना, तुम्ही बोलवलं, तुम्ही सांगितलं आम्हाला की शिकवा, साफसफाई करा, हे तुम्ही सांगितलं मग केलं. आम्ही काय जबरदस्तीनं घुसलो का तिथे? मग जर आम्ही तिथं जबरदस्तीनं घुसलो नाही, तुम्ही आम्हाला बोलवलं, तुम्ही आम्हाला काम करायला सांगितलं, आम्ही ते केलं आणि दहा वर्षानंतर आम्ही परमनंट होणार असेल तर त्याच्यामध्ये पोट दुखण्याचं काय कारण आहे? म्हणजे काय त्याचा अर्थच नाही. परंतु हे त्यांच्या डोक्यामध्ये जे केमिकल लोचा ज्याला म्हणतो, तो केमिकल लोचा तो त्यांच्या डोक्यामध्ये झालेला आहे. तर तो हे हे केमिकल लोचा काढायला तांदूळच्याशिवाय दुसरा काय नाही. तर मला खाजगी कारखान्याचे मालक पण म्हणते कंत्राटी कामगार आहे त्याला कसं काय परमनंट करता येईल, कंत्राटी कामगार आहे कसं काय परमनंट करता येईल. तर ज्या वेळेला आपण कंपनीला म्हणतो की तुला धंदा करायचा की नाही, नाही तर उद्यापासून आम्ही बंद करतो. कधी कधी भाऊ माझ्यावर नाराज पण होतो, डॉक्टर तुम्ही कारखाने बंद करता. कधी कधी मग मग बंद झाला की मग म्हणतात ठीक आहे परमनंट करू, बंद झाल्यावर म्हणतात. आता इथं काय, इथं आपल्याला सरकारी यंत्रणा आहे, हे लहान मुलं आहेत, त्यांना खाऊ घालण्याचा प्रश्न आहे, हे सगळ्या गोष्टी असल्यामुळे शिक्षणाचा प्रश्न आहे, म्हणून आपण शांतपणे दहा दहा वर्ष सुद्धा आपण काम करतो. तर आज परत मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केलाय की तुम्हाला हा प्रश्न सोडवावा लागेल. नंबर एक. नंबर दोन, तुम्ही त्यांना पद्धत जुन्या पद्धतीने कामावर घेतल्यामुळे तुमचं काही नुकसान नाही. नंबर तीन, आता ते काही कायम करायची मागणी करत नाही. नंबर चार, तुम्ही त्यांना कायम करण्याचा विचार करायला पाहिजे. हे पण मी त्यांना सांगितलं, तुम्हाला करावंच लागेल.
त्यांच्याबद्दल. ते लोक कायम होणारच आहेत. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लढा, तुम्ही तिथे शंभर टक्के कायम होणार आहे. कुठलाही कोर्ट आला तरी ते कायम होणार. त्याच्यामध्ये काय विषय नाही. आयुष्यात ते दहा वर्ष दिल्यानंतर जर कायम होणार नसेल तर ही व्यवस्था कशी काय चालू शकते? त्यामुळे आपल्याला काहीच करायचं नाहीये. तुम्ही अगदी आता जसं तुमचं चाललंय अत्यंत परफेक्ट पद्धतीनं आंदोलन चालू आहे. खरोखर तुम्हाला सलाम केला पाहिजे. ह्याच पद्धतीने आंदोलन चालू ठेवा. आपलं हे प्रेशर आपलं हे प्रेशर आता मी गोल्फ क्लबवर जाणार आहे, मी परत त्या सगळ्या नेत्यांना सांगणार आहे की जरा शौर्य दाखवा, इथे येऊन शौर्य शौर्य दाखवलं पाहिजे. तर हे त्यांना पण सांगणार आहे. तर हे आंदोलन तुम्ही तुमच्या पद्धतीने चालू ठेवा, बाकी समाज घटक कसे तुम्हाला मदत करतील याच्यासाठी आपण प्रयत्न करू. परंतु आपण इथून गुलाल उधळल्याशिवाय घरी जायचं नाही.
आदरणीय डी एल कराड साहेब को लाल सलाम, आदरणीय डी एल कराड साहेब को जय भीम, आदरणीय डी एल कराड साहेब को जय जोहार, आदरणीय डी एल कराड साहेब आगे बढ़ो, आदरणीय काळे साहेब तुम आगे बढ़ो.
संकेत ऑफ करा ना. तू काढणार आहे का?
हे तर हो
बोलत बसा बसा.
आपला हे तर चुकतं. साहेब काय म्हणाले, कराड साहेब काय, कराड साहेब हे या देशाची बुलंद तोफ आहे.
ऐका रे,
त्यांनी एक आवाज केला तर संपूर्ण भारत देश बंद करण्याची ताकद ह्या व्यक्तीकडे आहे. म्हणून त्याचा अनुभवाचे बोल आहे.
हे झालं हे सगळं.
ते उगीच म्हणाले का तुम्ही इथं बसा, तुम्हाला नाही मिळणार आहे.
मग माझं टाकू नका, माझं टाकू नका.
मग आपण लगेच दुसऱ्याच्या ठिकाणी एकदम डान्स करायला लगेच तिथं मात्र काहीच नाही, जे आहोत ते आहोत, म्हणून इथून कोणी जायचं नाही ही विनंती आहे.
लाईव्ह चालू आहे ते, लाईव्ह राहणार कारण.
न्याय मिळणार. आपण एखाद्याने सांगितलं तुमच्या मागण्या सकारात्मक आहेत आणि ते झालं. आता साहेबांनी सांगितलं सोमवार मंगळवार होणार, मग आपण उद्या आज शनिवार उद्या रविवार चाल मग सोमवारीच येऊ, चालेल. म्हणून ही संख्या ती तरी ठेवा. इकडे तिकडे जाणे तुम्हाला तिथे गेले का तुमचा सत्कार नाही करणार आहे. तुम्हाला तुमच्या डोळे तुम्हाला ते ओळखून घेतील, हे रोजंदारीचे आहे, काही कामाचे नाही. मग तिथे जाऊन काय वा वाट होणार आहे का आपल्या? हा ठाकूर गुटक्यांचा खुश व्हा, कशाला जायचं तिकडे?
काहीच नाही, आपल्या इथं थांबलं तर का आपल्याला?
आता हे सर आहेत, सरांना तर तिथं मान सन्मान दिला जाईल, यांना दिलं, आपण तर टाळ वाजवणार आहे, तिथे आपल्यापेक्षा खूप टाळ वाजवणार आहे. हा, म्हणून आपण इथंच थांबायचं आहे. साहेबांचं व्यक्तिमत्व संपूर्ण देशाचं नेतृत्व आहे आणि ते जर इतका वेळ सुट्टीच्या दिवशी आपल्यासाठी देतात आणि तिथं चर्चा करून येतात. आपला आदिवासी नेता आज आलाय का कोणी? मग तो व्यक्ती आपल्यासाठी आदराने येतो, तो एक एक शब्द त्यांना म्हणजे अत्यंत कायद्याच्या अधीन राहून सांगतो, पटवून देतो आणि त्यांनाही भाग पाडतो काही मागचे मान्यसाठी. मग बरोबर आहे ना?
मग आपण पळायचे का? आणि सरांनी विचारलं, तुम्ही रोजंदारीचे आदेश घेऊन जाणार आहात का असंच जाणार आहात? तर आपण काय म्हणालो, आपण इथून पळणार आहात का? आपण हो यस म्हणालो. आणि आपण सर्वजण तिथे गेल्यानंतर साहेब आले तिथे कोणी, म्हणून कोणी माझ्या भगिनी किंवा बंधूंनी इथून जायचं नाही. काय असेल तिथं चर्चा करा, पण कोणी जायचं नाही तिकडं. आता थोड्या वेळाने येतील म्हणजे येतील. माननीय बाळासाहेब थोरात साहेब, दिनकरअण्णा पाटील साहेब, कराड साहेब हे सुद्धा येथे येतील. पण आपले तेवढे डोके इथं राहू द्या. कोणाला काय बोलायचं असेल मोकळा आहे आज. काही गोष्टीचा व्हिडिओ नाही काढला तरी चालेल.
अरे बाबू तुला गुरगुंडा
नाहीतर ते आमच्या इथे एक मोठं आंदोलन होतं. आमच्या इथे एक मोठं आंदोलन होतं, बारा दिवस आंदोलन चाललं. आमच्या इथं बारा दिवस आंदोलन चाललं. एक आता थोडस अशिक्षित होते परंतु मोठे नेते होते आपले त्यावेळेस सन्माननीय उईके साहेब सुद्धा होते. ते चर्चेसाठी कळवण सॉरी उईके साहेब का आपले जे एटीसी होते गोलाई, संदीप गोलाई साहेब हे त्या ठिकाणी भेटीला आले आणि चर्चा अशी चालू होती. आमच्यातला एक उठला आणि गोलाई साहेब बोलले, म्हणजे साहेब अद्याप का नाही? तर साहेब साहेबांनी सांगितलं आदरणीय संदीप गोलाई साहेब की साहेब मुंबईहून जी आर येतोय म्हणे. मग इतरांना तिथं होते थोडे अडाणी वगैरे, का इतका दिवस म्हणे जी आर का मोठा साहेब आहे का म्हणे मुंबईहून यायला म्हणे, आताच्या आताच म्हणे गाडीत बसून आणा त्याला, मी लोकांना पैसा देतो म्हणे. मग गोलाई साहेब आणि आमदार गावित साहेब आणि इतरांनी स्वतः कराड साहेब होते. मग त्यांनी सांगितलं कोटरे त्याला सांग जी आर म्हणजे काय. मग मी उठालो, साहेब माफ करा, जी आर हा कागदावर म्हटलं एक सही करून येतो तो फॅक्सने, त्याला जी आर म्हणतात. त्याला वाटलं हा मोठा अधिकारी असेल, तो तो तलवार तो घेऊन आता जर आला म्हणे इथं जी आर कापूनच टाकतो म्हणे. आणि म्हणे इतकं बारा दिवस इथं बसून राहिलो आणि जी आर म्हणे आरामात येतो, मूर्ख कुठला, आता जर आला तर कापल्याशिवाय राहणार नाही. मग त्याला साहेब जी आर म्हटलं कागद असते त्याचं असं असं का म्हणे, ज्या आयला म्हणे अगोदर सांगायला पाहिजे. म्हणजे आपण शांततेत राहायचं.
पडला का जी आर तुम्हाला?
बाजूला.
अरे बाई तुला गुलगुंडा लोक आता लाईव्ह नको रे बाबा, आता जेवण बिवण करतो.
आलंय माझं.